नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बँक खात्यासोबत आधार सेडिंग चेंज कसे करायचे किंवा आपल्या खात्याला आधार सेडिंग आहे का नाही, कारण आपण पाहू शकतो मित्रांनो की लाडक्या बहिणीचे पैसे आता आधार सेडिंगनुसार येत आहेत. तर इथे आपला NPCI वेबसाईटवरती येऊन या पहिल्या लिंकला क्लिक करायचं आहे. तर काही अशा प्रकारे आपल्याला इथे इंटरफेस दिसेल. तर या इंटरफेसमध्ये आपण पाहू शकतो की आजपर्यंत किती लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. तर त्यामध्ये नंतर आपल्याला इथं कंझ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करून भारत आधार सेडिंग इनेबल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे मित्रांनो आपल्याला दोन वेळेस क्लिक करायचं आहे. तर इथे आपण पाहू शकतो की इथे थोडासा वेळ घेईल मित्रांनो हे, कारण की वेबसाईट खूप स्लो आहे. तर इथे आपण लेफ्ट साईडला ऑप्शन पाहू शकतो की आधार मॅप स्टेटस किंवा आधार सेडिंग किंवा डी सेडिंग. तर इथे सिम्पली आपल्याला आपला आधार नंबर किंवा ज्या कस्टमरचा आपला आधार सेडिंग चेंज करायचा आहे त्याचा आधार नंबर इथे टाका. त्यानंतर आपला इथे रिक्वेस्ट म्हणजेच आधार सेडिंग करायचं आहे का डी सेडिंग करायचं आहे, तर इथे सेडिंग या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला कोणत्या खात्यासोबत आधार सेडिंग करायचं आहे ती बँक इथे आपल्याला निवडायची आहे. मित्रांनो काळजी करू नका, बऱ्याचशा बँक इथे अजून ॲड होणं बाकी आहे, तर ते झाल्यास त्यावरती कामसुद्धा चालू आहे मित्रांनो. तर ते तुम्ही इथे आल्यानंतर त्यासुद्धा बँक ॲड करू शकता. तर इथे मला सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये बँक खातं सेटिंग करा. तर इथे पाहू शकतो फ्रेश सेटिंग म्हणजेच आतापर्यंत कुठल्याही खात्याला आधार सेटिंग नाही, किंवा मूविंग म्हणजे पहिल्या एका खात्यात आहे परंतु मला दुसऱ्या खात्यात करायचं आहे, त्याच बँकेत दुसऱ्या खात्याला. आणि इथं जे आहे मूविंग म्हणजेच एका खात्याला असून मला दुसऱ्या बँकेत आधार सेटिंग करायचं आहे. तर इथे ज्या खात्यासोबत तुम्हाला आधार सेटिंग करायचं आहे तो अकाउंट नंबर इथे तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. इथे कन्फर्म दोन वेळेस अकाउंट नंबर टाईप केल्यानंतर इथे या ऑप्शनवरती टिक करून इथे कॅप्चा कोड टाकून सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती बटनावर क्लिक केल्यानंतर थोडंसं स्क्रोल करून ॲग्री अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे थोडासा वेळ घेईल आणि इथे वेळ घेतल्यानंतर काही अशा प्रकारे आपल्याला इथे इंटरफेस शो होईल. म्हणजेच आपल्या जो आधार कार्डसोबत जो लिंक मोबाईल नंबर आहे त्यावरती एक OTP येऊन जाईल. तो OTP इथे टाकून कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करा. परत इथे थोडासा लोड घेऊन इथे कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथे आपल्याला सांगतोय की तुमचं पहिलं कोणत्या खात्यासोबत लिंक होतं आणि आता कोणत्या खात्यासोबत लिंक होणार आहे. तर इथे अशी काही पट्टी हे लास्टपर्यंत जाईल. इथे आपल्याला खाली एक रेफरन्स नंबर पण मिळालेला असतो मित्रांनो. तर तो रेफरन्स नंबर टाकून आपण त्याचं स्टेटस पण जनरेट किंवा चेक करू शकतो. आणि त्यानंतर आता इथे आपण पाहू शकतो की सक्सेस आणि रिझल्ट पण इथे आलेला आहे मित्रांनो.
आणि त्यानंतर आपण इथे आधार मॅप स्टेटस कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करून इथे आपण स्टेटस चेकसुद्धा करू शकतो. आता इथे मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो मित्रांनो की माझं पहिलं ज्या बँकेला आधार सेeding होतं ते आता सेंट्रल बँकेला आधार सेeding इथं झालेलं आहे. इथे परत आपल्या आधार लिंक मोबाईल नंबरवर एक OTP येऊन जाईल. तो OTP इथे टाईप करून कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, इथे पाहू शकतो की लगेच म्हणजेच 0 मिनिटामध्ये इथं लगेच आपलं होऊन जाईल. तर आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.